नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसानंतर आज मी आपणास भेटत आहे आणि प्रभू श्रीरामांचा साठी आर्त असणारी जी हाक होती त्या ठिकाणी हा अभंग मी गातोय, कधी भेटेल रघुपती, खास आपल्यासाठी. मित्रांनो, माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा अभंग आवडल्यानंतर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग हा सुंदर असा अभंग मी आज आपणासाठी घेऊन येतोय. कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती, मजला सांग बा मारुती, मजला सांग बा मारुती, कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती. मी अपराधी शब्द शराने, मी अपराधी शब्द शराने, दुःखित उर्मिलापती, दुःखित उर्मिलापती, कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती. साधू छळले माझे मज कळले, साधू छळले माझे मज कळले, वणी राक्षस संगती, वणी राक्षस संगती, कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती. एका जनार्दनी आश्रय तुझा, एका जनार्दनी आश्रय तुझा, सज्जन जन जाणती, कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती. मजला आ आ आ आ मजला सांग बा मारुती, मजला सांग बा मारुती, कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती, आ कधी भेटेल रघुपती. मित्रांनो, हा सुंदर असा अभंग आज मी आपणासाठी गायलेला आहे आणि आपल्याला हा अभंग आवडल्यानंतर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपल्यासाठी मी असाच आता जे जे काही आपल्याला आवडेल अशा प्रकारचे अभंग घेऊन येईल. तोपर्यंत तुर्तास थांबूया. धन्यवाद.